तहसीलदार पाटील यांची वाळू माफिया समोर शरणागती. अवैध रेतीचे ट्रॅक्टर तहसीलदार पाटील यांच्या समोरून पसार. बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल संग्रामपूर तालुक्यात पाच महसूल मंडळ येतात. या महसूल मंडळ परिसरातील विविध गावालगत नदी परिसरात दिवस रात्र खुलेआम सर्रास अवैध वाळूची तस्करी केल्या जाते. गेल्या तीन महिन्यापासून संग्रामपूर तहसील विभागात रुजू झालेले तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या महसूल विभागाच्या पथकाकडून नऊ डिसेंबर रोजी सापळा रचून एकाच दिवशी दोन मंडळातील परवाना नसलेल्या व अवैध तस्करी करणाऱ्या तीन ट्रॅक्टरवर कार्यवाही केली आहे. तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वात संग्रामपूर महसूल विभागाने केलेल्या या कार्यवाहीने तालुका परिसरातील वाळू माफियांचे धाबे दणाणले. या कार्यवाहीवर तहसीलदार प्रशांत पाटील यांची दमदार एंट्री दिसून आली होती. दरम्यान याच महिन्यातील डिसेंबर वीस रोजी सावळा परिसरातील काही शेतकऱ्यांनी तहसीलदार प्रशांत पाटील यांना दूरध्वनीवर अवैध वाळू तस्करी सुरू असल्याची माहिती दिली. त्यावर तहसीलदार यांनी सावळा परिसरात जाऊन ट्रॅक्टरवर कार्यवाहीची भूमिका करत ट्रॅक्टर ताब्यात घेतले. परंतु काही वेळाने ट्रॅक्टर चालक हा ट्रॅक्टर घेऊन पसार झाल्याने तहसीलदार आणि वाळू माफिया यांची आर्थिक मिलीभगत तर नाही ना असा आरोप शेतकरी वर्गातून होत आहे. वाळू माफिया विरोधात तत्कालीन तहसीलदार कारवाई करण्यास किती घाबरतात हे शेतकऱ्यांनी तहसीलदार सोबत केलेल्या संभाषणातून दिसून येते. शेतकरी आणि तहसीलदार यांचे संभाषण. ऑडिओ कॉल शेतकरी व तहसीलदार पाटील यांच्यामध्ये झालेला दूरध्वनी प्रकारे संवाद ऐकूया.
हॅलो, हां.
हां, तहसीलदार साहेब आहेत ना?
हो, बोलतो, बोला की.
साहेब, ते आज रेतीचं ट्रॅक्टर पकडलं, ते पोलीस स्टेशनला जमा झालं का?
कुठलं म्हणता, सावळ्याचं?
हां, सावळ्याचं.
सावळ्याचंच आहे ना आता.
सावळ्यातच आहे तुम्ही?
निरोड निरोड आणि निरोड आणि सावळा फाट्याच्या मध्ये आहे.
हो का?
हो, ते राईट साईडला गेलं गाव गावातून जे आंबेडकर चौक आहे ना, राईट किंवा लेफ्ट साईडला गेलं. आम्ही ते पकडलं पुढं.
हां.
पुढं पुढं आम्ही ते गावात ग- त्यानं गर्दीचा फायदा घेऊन ते मध्ये घुसलं एका बहुतेक.
ते मध्ये एक मिनिट साहेब, बोला तुम्ही. गर्दीचा फायदा घेऊन
हॅलो.
हॅलो.
नमस्कार साहेब, मी गोपाल गांधी बोलून राहिलो.
हां, बोला की.
सर, मी या सावळ्याच्या नदीच्या समोर आहे, तुमची गाडी उभी होती तिथं उभं होतो आणि मी तुम्हाला सांगितलं की साहेब याचं रोजचंच काम आहे ट्रॅक्टर भरून घ्यायचं आणि याचं आणि दादागिरी करायची.
हां. हो ना, हो ना, हो ना, हां.
हां, तर तरी ते ट्रॅक्टर जाऊन अकोलीत खाली होऊन राहिलं, म्हणजे कमालची गोष्ट झाली.
नाही, हे बघा काय माहिती आहे का, आम्हाला आमच्याकडं कर्मचारी गा त्या गाडीवर बसत नाहीत, ट्रॅक्टरवर बसत नाहीत.
हा
कारण कसं आहे, एक कोतवाल मारलेला आहे ट्रॅक्टरवाल्यांनी.
हा अरे साहेब तुम्ही आम्हाला सांगा ना, आम्ही सर्व सर्व शेतावाले उभे होतो, कोणाला बी एक आवाज दिला असता तर आम्ही ट्रॅक्टर घेऊन गेलो असतो संग्रामपूर लोक तुम्हाला तुमच्यासाठी.
तुम्ही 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 तिथं होते ना, मग जवळ यायचं ना तिथं.
अरे मी आलो, तुम्हाला म्हटलं नाही साहेब याचं रोजचं काम आहे, तुम्ही मागं धावत गेले त्याच्या ते ट्रॅक्टरवर ते चढवलं त्यांना. तर
आम्ही ऐका ना, आम्ही पळत गेलो होतो, गाडी चालवली, गाडीच्या मागं मागंच गेलो होतो ट्रॅक्टरच्या मागं. पण गावात ते गर्दीचा फायदा घेऊन ते ना ते विद्यार्थी होते ना शाळेतले. आता कुठे आहे ते ट्रॅक्टर सध्या कुठे आहे
आता तसं आहे ते ट्रॅक्टर ट्रॅक्टरचा फोटो तर तुमच्याजवळ आहे ना?
ट्रॅक्टरचा फोटो असेल कर्मचाऱ्याजवळ असेल एखाद्या वेळेस बघतो.
तुम्हाला कंप्लेंट करताना जामोदच्या लोकांनी फोटो बी पाठवले, त्यांची रेती भरताना धमकी देताना हा माणूस उघडशा धमकी देते, म्हणे तुम्ही एकटे भेटा तुम्हाला पाहून घेतो.
होय का?
हा आणि तुम्ही काही कारवाई नशील.
नाही, मला माझ्याकडे तक्रारी तक्रारी आल्या म्हणूनच मी आलो ना, स्वतःहून आलो मी.
अरे साहेब माझी आता सध्या दत्ता पाटलाशी बी बोलणं झालं, तुम्ही म्हणता तर मी ऑफिसला येतो
हां, कशासाठी?
तुमच्याशी भेटायला. अजून कसं काय करायचं काय नाही करायचं. आता रोज धमकी देऊन अडून रेती घेऊन जाईन आणि पा मग काय फायदा साहेब, एक सांगा ना.
नाही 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 उद्या पोलीस घेऊन येतो ना मी, गाडी घेऊन येतो, पोलीस गाडी.
तुम्ही त्याचा ट्रॅक्टर गावात जप्त करा, कुठेही जप्त करा, काही करा, तुमच्यासोबत तुमच्यासमोर तो घेऊन गेला रेती इथून.
हे बघा ऐकून घ्या, माझ्या समोरून घेऊन नाही गेला, आमच्या
पाटील साहेब पाटील साहेब हे पहा मी सांगतो, आम्ही सर्व शेतकरी इथलचे इथचे जितके शेतकरी आहे ना, आम्ही सर्व त्याच्या धमकीचे शिकार आहोत.
गाडीत होतो पण. हां
आणि कोण्या दिवशी एक शेतकरी त्याला भेटला तो त्याला मारून टाकीन.
हो, ये मी त्याच्यासमोरच आलो होतो, शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या म्हणूनच मी स्वतःहून आलो होतो.
हा हा
मी मी तुम्ही फोन केला नाही इथल्या शेतकऱ्यांनी, त्यावेळेस मी इकडं ह्याला होतो, हिंगण्याला होतो, हिंगण्या.
पाटील साहेब त्याच्यासाठी त्याच्यासाठी मी धन्यवाद करतो तुमचा, तुम्ही टाइम काढून आले, बघितलं, कमीत कमी इतकं झालं तुम्ही डोळ्यानं बघितलं सर्व काही.
हो,
हा
पण काय माहीत आहे का, आमचे आमच्याकडे ड्रायव्हर नसतो आणि कर्मचारी त्या गाडी त्याच्या ट्रॅक्टरवर बसत नाही.
हा
आम्हाला त्याच्या आम्हाला पोलीस स्टेशनला गाडी नेताना ते पाठीमागंच गाडी घेतो आम्ही. माझी गाडी पाठीमागं होती, त्याची गाडी पुढं होती, ट्रॅक्टर पुढं होतं.
हा
बरोबर आहे का नाही? तुम्ही बघितलं का डोळ्यानं?
मी डोळ्यानं बघितलं ना साहेब, तुम्ही मागो मागे त्याच्या गाडी घेऊन गेले,
मग पळत पळत गेलो का नाही मी?
पळत पळत गेले तुम्ही, मी तेही सांगून राहिलो. पण असा असा चोर चोर प्रवृत्तीच्या माणसाला तुम्ही दंड देऊ शकता साहेब, तुमच्याजवळ कायदा आहे, तुमच्याजवळ सर्व काही आहे.
हो, आहे आहे ना, आहे ना, कायदा आहे, सगळं आहे.
हा आता आम्ही कोणाच्या कॉलरवर हात टाकला त्यांना आमची रिपोर्ट केली तर आम्ही अंदर चालले जाऊ.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही ना, तसं नाही, तसं नाही, अजिबात नाही.
ते थोडंसं काळजीपूर्वक ते घ्या साहेब.
आम
ते ॲक्च्युअल तो माणूस जास्त दादागिरी करते. मागच्या वेळेस बी टोपे सरनं पकडलं होतं याला करमोड्यात, एक लाख चौवेचाळीस हजार रुपये त्यातून रॉयल्टी भरायला लावली आणि त्यानं ते ट्रॅक्टर विकला, आता दुसरा घेतला, आता त्याच्यात बी तेच काम करून राहिला तो.
केलीच आहे.
बरं ठीक आहे, तुम्ही तक्रार, तुम्ही धमकी देतो ना, तो तक्रार द्या मला रीतसर, त्याच्यावर एकशे सातची कारवाई करू आपण.
ठीक आहे, मी अं, तुमच्याकडे कंप्लेंट द्यायला देतो आम्ही सर्व शेतकरी मिळून.
हो हो हो.
ठीक साहेब.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चाळीस हजार रु दंड आकारण्यात आला होता, अशी माहिती शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना देऊन प्रशांत पाटील यांनी केलेल्या या पसार झालेल्या ट्रॅक्टरच्या कार्यवाहीची विचारपूस केली असता तहसीलदार यांनी दिलेल्या उडवा उडवीच्या उत्तरांवर निश्चितच महसूल विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याची चर्चा परिसरात होत आहे.